मग सहा हजाराची घेऊन दे.
सोच आहे ही.
इंडिया टॉस हारली पण मॅच जिंकली.
फालतू बोंबलला.
काय
ओ शिट, उलटा लागला.
एक विकेट गेलेला आहे, एक विकेट.
जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. विकेट विकेट, यस
हावरी ये लाल रंग. आयला माझी होळी आजच चालली यार, मी गावाला जायच्या आधी.
फटाके तयार ठेवा भावांनो.
ह्याचं तर दुःखच वेगळं आहे.
तोंडात मारून घे, हे मारून घे.
मंडळी, आम्ही जस्ट जिओ हॉटस्टारचा सबस्क्रिप्शन घेतलेला आहे.
कारण आज आहे इंडिया वर्सेस न्यूझीलंडची फायनल मॅच चॅम्पियन्स ट्रॉफीची आणि ती आम्ही बघणार आहे आणि खूप धमाल होणार, खूप
आणि आणि मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते, सॉरी.
आतापासून धगधग होते आणि थांबा मला बोलू दे ना. तर आतापासून धगधग होते, टेन्शन आहे खूप वगैरे, पण मला विश्वास आहे इंडिया जिंकणार. आणि सेकंड गोष्ट, खूप मजा येणार आहे खूप. तुम्हाला काही खूप काही गोष्टी बघायला मिळतील. तर हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा आणि सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. कारण की
आणि मंडळी, मी तुम्हाला इथे इकडे कुठेतरी हा असा फोटो येईलच. मंदारनी मला एक फोटो पाठवला इंडियाच्या जर्सीसोबत, जी जर्सी मिळते
आठशे रुपयाला.
आठशे रुपयाला आणि ओरिजिनल जर्सी मी पाहिली ॲडिडासच्या साईटवर, ती आहे सहा हजाराला आणि हे आठशे रुपयाला जर्सी घेत आहेत. म्हणे आपण दीड हजार रुपयाच्या तीन जर्स्या घेऊ.
दीड हजार नाही, बाराशेला तीन आहे. पाचशेला एक ती वेगळी आहे आणि ही वेगळी आहे. पाचशेवाली ती प्रिंटेड डिझाईन आहे.
किती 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 खालची सोच आहे ही.
आणि मग सहा हजाराची घेऊन दे काय. मग
अच्छा, सहा हजारची.
या मॅच चालू झालेली आहे आईच्या गावात.
टेन्शन आलं, इंडिया टॉस हरली, मला असं वाटतं इंडिया टॉस जिंकली पाहिजे.
विराट विराट प्रेक्षक आहेत बघायला.
पण पूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सिरीज मध्ये इंडिया टॉस हरली पण मॅच जिंकली आहे. तर आता पण इंडिया टॉस आज हरली आहे.
रोहित
विराट
विराट प्रेक्षक आहे तिथे बघायला. कुठे हे काय विराट?
कुठे प्रेक्षक? हा बघा विराट प्रेक्षक प्रेक्षक हा विराट नाही, हा महाकाय प्रेक्षक आहे.
पहिला बॉल आणि
महाकाय प्रेक्षक आहे, महाकाय प्रेक्षक.
हळू हळू टीव्हीत असेल.
कान फुटतील त्यांचे.
रोहित हिट कर रोहित. अरे यार, हे असं असतं नेटचं यार.
हे भाई, हे काय आहे? हे भाई, वायफायला फोन लाव लवकर.
काय आलं?
ये ये ना चल बे, लोडिंग हो रहा है. आता कोणाचाच फोन चालू नाहीये.
अरे यार,
चला ठीक आहे, मॅच चालू झाली की आम्ही तुम्हाला परत तोच उत्साह दाखवू. बाय बाय. आउट आहे, आउट आहे, आउट असं पाहिजे. आउट आहे.
त्यांनी रिव्ह्यू लगेच घेतला म्हणजे नाही लागला बॅटीला यार. हाट नाही लागला यार, हाट.
नाही लागला रे.
ग्लोव्हला आहे का? ग्लोव्हला, ग्लोव्हला, ग्लोव्हला लागला असेल. नाही यार, ग्लोव्हला.
पण नाही लागला, पॅडला लागलाय. नाही यार, हात पॅडला लागलाय, हट.
त्याला प्रॉपर माहिती नाही लागला म्हणून नाही म्हणून त्याने घेतला.
नाही लागलाय, हट हट, नाही लागला कुठेच, हट.
एवढा कशाला
किती जोरात ओरडत होता.
किती किती युजलेस बोलला हा, किती फालतू बोंबलला. मी आतमध्ये डचकली, चिकन होती, मी अशी झाली.
यार आउट पाहिजे होता यार.
किती जोरात ओरडला. गेला तो बाजू.
Not out. हट. दोघींचा मूड ऑफ.
हट बेंचोद, हट यार, यार, हट.
आई सवली.
अरे चांगला प्लेअर होता यार, काय सोडली मी, हट.
ए, तू बरं आहे ना?
अरे तो मेन विकेट होता तो रवींद्र.
हा बायला पण टेन्शन आलाय.
हट भेंडी.
या बहिणी बहिणी शिवी दिली बघा आईच्या गावात. अनुष्का शर्मा. आईचा
लढायला
शट, ये गलत हुआ.
मंदार.
ए, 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 साक्षी काय करते?
ओ शिट, उलटा लागला. थांब थांब.
अरे यार भगवावरती
इंडिया.
इकडे पाकिस्तान, इकडे पाकिस्तान. आउट आईच्या. अरे यार शिट. अरे तुला कोण सांग. अरे अरे शिट, आता पण गेला यार. चिकांड हेच लागलं का? Out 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 out. आईची कांड.
आउट आहे, आउट आहे ना?
आता पण नाही झाला, झाला आउट झाला. यस, Out झाला, आउट झाला.
Yes! अरे पण यार हा नाही गेला पाहिजे, रवींद्र गेला पाहिजे लवकर.
कोणतरी गेला ना, परत डीआरएस घेतलाय. ए
डीआरएस बंद करा रे भेंडी. नाही तो निघून गेला म्हणजे आउट आहे.
यार
येस, वरुण चक्रवर्ती आज चालणार.
चला, एक विकेट तर गेलेला आहे, एक विकेट गेलेला आहे, एक विकेट.
पण पण मेन रचिन रवींद्र गेला पाहिजे, तो इंडियाच्या अगेन्स्ट खेळतो.
मी भातामध्ये कलर टाकते.
ए एक काम कर, हिरवा ग्रीन ऑरेंज टाक, इंडियाचा कलर कर, इंडियाचा.
ना मी खाली आहे ना, तिथे चिकन ठेवते, त्याला लात मारून
कडक बॉल रे.
चक्का आवाज आउट झाला.
ए, विकेट गेला, मेन विकेट, मेन
आउट इंडिया.
ए, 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 तू अभ्यास करायला बेडरूममध्ये हो आता.
Sharma, yes.
घराची तबाही करून टाकली.
आतिश, माझा फोटो आहे का चांगला?
का?
माझ्या साक्षीने बनवलं जेवण जेवतोय. फोटो आहे का चांगला?
आवाज कमी कर ना.
बॅनरवर मिस्टर आर्टिस्ट टाकाय भाऊ तुला सदाची मिस्टर आर्टिस्ट.
ए, आवाज कमी कर. फोन रिमोट कुठे?
जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला.
ए, रिमोट कुठे आहे?
नो आयडिया कुणी लावली टीव्ही.
हा, मी उत्सुक आहे, सांग कसं झालं.
आतिश,
जो देवाला आवडे त्याचेच लागतात.
एडिटिंग सांभाळशील ना? एडिटिंग करशील ना?
चले, आम्हाला पण जेवायचंय, आवर.
मंदार, जो देवाला आवडे.
अरे, लिंबू पेळ, लिंबू.
अरे लिंबू
हा मंदार, ते म्हणतात ना, जो देवाला आवडे त्याचेच लागतात बॅनर मोठे मोठे चौकात.
लिंबू पेळ, लिंबू.
हे एडिटिंग मध्ये कट करू.
हे बघ, अरे हे बघ ना.
बापरे, बघ म्हणजे आयुष्यात भरोसा नाही इथं. काय जेवण बनवलं असेल काय माहिती. बापरे,
बघा बघा, खातो खातो बघ, खातो बघा. शिजलंय का?
बळीचा बकरा कोंबडी खाते.
शिजलंय ना?
चावल्यावरती कळेल ना ते.
शिजलं तर आहे.
चला, एक, दोन, तीन.
ए बाई, जेवताना तेव्हा
बजरंग बली की. मग काय?
अरे, तो मटण खातेस.
विकेट विकेट, यस, विल्यमसन गेला. यस यस,
I
अरे विल्यमसन मेन बॅट्समन बदलता कुलदीपने दुसरा ओव्हर दुसरा विकेट घेतला.
तू जेव.
एक नंबर, सही.
यस.
आता आता माझी विकेट गेली तरी चालेल भाई.
हा, जेवला.
एक नंबर भारी आहे, भारी लागतंय.
अरे, सांग ना खरंच कसं झालं. आणि भात बघ, माझा सुट्टा सुट्टा झालाय.
हा, सुट्टा झाला.
सुट्टा आय इकडे बघ.
एक नंबर विकेट गेले ना भाई.
कॅच.
भाई, तुझ्या ताटात काय वाढलं तेवढं?
टणटण वाजल, मटन शिजल, हाडकान दुखती दाड, साक्षी रसा रसा वाढ ग.
खाते. खा ना यार थोडा तरी, एकदम थोडस फक्त रस्सा भात खाऊन बघतोस.
नाही.
अरे, भात तर बघ, हे बघ.
मस्त आहे, वाव. हा हा मंदार, लोक मोठे मोठे हॉटेल बुक करतात मॅच बघायला.
तिखट झालंय काय रे?
अरे, असं बसून खाऊ, तसं बसून खाऊ. आ चिकन इकडे समोर match.
Catch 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 catch. No bat and ball, no bat and ball, no bat and ball.
ए, त्याला त्याचं बोलले ना, तू कशाला बोल.
No bat and ball. नाही ते थोडंफार इंग्लिश येतं ना, ते मॅच बघून बघून तेवढं बोललो.
आवडे का?
Impact in line.
Umpire डोकं काय डोकं असतं ना यार. अंपायर उगाच नाही ठेवला तिथं. आई शपथ. खतरनाक करता काम.
अंपायर बोललो मी काय चुती आहे भेंडे लोक डीआरएस वर. रिव्ह्यू घेतला,
हम्म, घेतला वाटतंय. नाही, क्लिअर आउट आहे.
दोन रिव्ह्यू बाकी आहे त्यांचे.
मंदार.
आलो साक्षी, आलो पाच मिनिटं.
Screen at the moment. Ball is passing under the bat. That's moving across it. So I want to check out no bat.
अरे अल्ट्राएज दाखवा ना.
Shreyas.
What's coming up now? Flat ball. Is that keep going?
No bat and ball.
Ball, flat line. Ball top
आउट आहे, आउट आहे. जा घर पे जा भाई, घर पे जा. चल आता कोण नाही ते खेळायला.
Original decision is out. That ball is pitching in line impact of the line.
गेला. या यस.
हावरी
शी.
असं चमच्याने खायचं. कसे गबा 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 खात होते. My God, ice cream match घरात
काय
कसा चाटून खातोय, प्लेट घासायची पण
काय
आधीच कडक करून टाकलं असतं, आधी पाणी बॉक्स केला असतं.
गरज नाही. झालं काम आता याचं.
कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे.
नाही.
नुसतं बोंबलायचं एवढंच माहिती आहे या पोरांना.
मजबूत पण आणलाय रे.
नुसती कॅच आहे कॅच आहे, मगाचपासून बोंबलतात.
लोक लोक ओरडा झाला बघ.
उगाच ते माझ्या टी व्हीला लावून दिला यांना, यांच्या
स्कोर होता आला
तुझ्या आपल्या सत्तर असते काय चिकन त्याला पकड.
घरीच पाठवायला पाहिजे होतं. नुसते बोंबलतायत, असे बोंबलतायत की बास रे बास.
हे पैसे घ्यायचे, एक करोड घेऊ, एक करोड घेऊ शकतो.
आणि हा तर अतिच करतोय शानपणा मंदार, जसं काय हाच तिथे खेळतोय.
तुला कसं वाटतं, कसं वाटतंय ते तुला सांगतो या.
ये लाल रंग ये मलाल रंग
आता अजूनही परत कॉन्टॅक्ट करतो आम्ही.
तो आहे इंडियावरती.
तो आता मी लगेच टाकतो.
वो
उमनिया.
सफरनामा. आईला माझी होळी आजच चालली यार, मी गावाला जायच्या आधी.
हे बघ इथे डोळ्याची इथे जरा नीट कर ना. कारण आपली
आईच्या गावात
कडक रोहित शर्मा ओपनिंग खूप कडक केलेला दिसतात.
अकाउंट ओपन केलंय, पहिले झालेलं सिक्स मारलेलं आहे.
येस अकाउंट ओपन झालेला आहे.
दुसऱ्या बॉलवर आपल्या मुंबईच्या राजाने दुसऱ्या बॉलवर सिक्स मारलेला आहे. दोनशे बावन्न टार्गेट होण्याचे फटाके तयार ठेवा भावांनो.
वडापावची ताकद माहित आहे तुम्हाला? वडापाव तिसरा बॉल
मंडळी आता आम्ही टी व्ही बंद केलाय कारण थोडा वायफायचा इश्यू येतोय. वायफायवाल्याला कॉल केला, जशी बोलणं झालं तो बोलला तीन दिवस लगातार तुमचं राउटर चालू आहे असं ब्ला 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 केलं त्यांनी. तर त्यांनी सांगितलं दहा मिनटं बंद ठेवा आणि मग चालू करा, तुमचा फोर के मध्ये एकदम खतरनाक वाला टी व्ही चालेल. मग आम्ही थोडं बंद ठेवलं. आणि हे तुम्ही बघताय ना ह्याच्यामध्ये टी फोनमध्ये,
इंडिया. अरे बंद यार.
इंडिया
<laughs> हे फोनमध्ये बघताय, हे बघा.
फोर्टी फाय रन झालेले आहेत, झिरो विकेट आहेत.
हा तर हे फोनमध्ये बघतोय आम्ही. आता करूया चालू ना, हे दहा मिनिटं झाले असतील ना. हा आता आम्ही टी व्ही चालू करतो.
हा कर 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 चालू कर.
अच्छा
रोहित शर्माची पन्नास वर आहेत, फोर्टी नाईन वर आहेत. घे ना, एकोणपन्नास वर आहे आपला मुंबईचा राजा.
एकोणपन्नास वर आहे
फक्त आता एक रन बाकी, हा फिफ्टी होणार, फिफ्टी व्हायची.
नाहीये. रोहित शर्माचा मिचेल सँटनर आलेला आहे. पहिल्या ओव्हरमध्ये तरी दोघांना शांत ठेवलेलं, फक्त एकच धाव दिलेली, ती सुद्धा शुभमन गिलने केली होती.
एकच रन दिलेले सँटनरने.
एकोणपन्नास वर रोहित शर्मा.
ओ पन्नास, एक नंबर रोहितचे पन्नास.
वडापाव.
त्याला दाखवलं जातं.
बस आज शंभर मारायचे तुला भाई.
जास्तीचं टेन्शन आलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. बघू शकता तुम्ही कितीला किती बाकी आहे. अय अय कितीला बाकी आहे किती?
सध्या टेन्शन मध्ये येतो.
सत्त्याण्णव बाई, सत्त्याण्णव हवे एकशे दोन बॉल मध्ये.
सध्या टेन्शन मध्ये.
आणि असंही म्हटलं जातं की हा न्यूझीलंड करतो, फिलिप्सला एक फ्लाईट सिम्युलेटर घेऊन फिरतो,
आणि ह्याचं तर दुःखच वेगळं आहे.
अरे मॅच बघ ना.
त्याला पायलट बनायचं होतं, त्यामुळे पायलट तर तो सरावही करतो. रोज एक व्हिडिओ गेम म्हणून तो पायलट असतो, त्यामुळे त्याला
एकशे
ठीक आहे, बघू आता काय होतंय.
उडायची खूप हौस आहे.
एकशे सत्तावन्न रन झालेले आहेत.
क्षेत्ररक्षण पहा, झेल बत्तीस पकडलेले आहेत, सुटले सहा, पण बत्तीस पकडलेले आहेत ते न्यूझीलंडने, त्यात महत्वाचं योगदान ते ग्लेन फिलिप्सचं.
पॉवर प्ले टू सिक्स.
कडक शॉट, कडक शॉट, एक नंबर.
खूप वेळाने सिक्स मारलेला आहे श्रेयसने.
श्रेयस अय्यर पुढे काय? श्रेयसच्या पुढे काय?
अय्यर
श्रेयसने
बासष्ट बॉल एकावन्न धावांची ही भागीदारी.
अय्यर अय्यर अय्यर.
श्रेयस तो दुनियादारी मधला लक्षात.
कॉम्बिनेशन नेहमीच.
असो.
कॅच हात बॅटचा हात हात पकड सुटली.
सुटले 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 हा सुटले गावात सुटले
होय शपथ सुटली काय? एक नंबर कॅच सुटली भेंडी. हात बरं झालं, तोंडात मारून घे, घे मारून घे. एक नंबर यार.
गावात.
तो या फिलिप्स फिलिप्सने पकडली.
नाही तो बॉलिंग टाकतोय येडे.
बाबा काय दाखव
आणि एक सिक्स लागला तर काय मारायची गरज होती त्याला? खेळ कॅच.
कळत नाही का लागेल खेळ सांग ना त्याला.
रे चंद्रा, ऐक ना, मी मी काय बघतो तुला माहितीये का?
सिक्स नाही आता आरामात खेळ.
विचार करतोय जेव्हा गोलंदाजी
आरामात आरामात, एक एक रन येऊ दे आता, एक एक रन येऊ दे.
छान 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 छान.
यावेळेला माझ्या गोलंदाजीला
अरे काय सुटली आता.
आम्ही फटाके काढायला घेतलेत. इथे साक्षी फटाके काढते, काढ लवकर. आतेश तेवीस बॉल वीस पाहिजे, तेवीस बॉल वीस.
आम्ही फ्युचर मध्ये जाऊन बघून आलो की इंडिया मॅच जिंकले हा म्हणून फटाके काढ.
काढ तू फटाके काढ भेंडी. आपला हार्दिकाने केला आहे चौका, चौका घे. एकवीस बॉल सोळा, एकवीस बॉल सोळा भाई. काढ फटाके काढ तू आता.
फटाके काय तुला कुठं काय घर उडवायचं आहे का आपल्याला?
घर घर उडू. सिलेंडर घे आता, डायरेक्ट सिलेंडर घे.
ए, पूर्ण पकड, आधी नको टाकू.
सिलेंडर काढ.
सिलेंडर पण काढ साक्षी एक.
तर मंडळी आता प्रेक्षक वाढलेले आहेत, तुफान गर्दी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तो दुसरा कुठे गेला?
तो आतमध्ये.
आतमध्ये आतमध्ये.
तो हे बघा आतमधून येत आहे. तर वाढलेली आहे गर्दी. आणि कितीला किती राहिले? एकोणीस बॉल तेरा रन राहिलेले आहेत. एकोणीस बॉल तेरा.
इंडिया खेळतीये.
बघूया हे आत्ताच आलेले आहेत, बघूया यांचे पायगुण कसे आहेत ते.
ते विचारतात इंडिया खेळते का?
अरे बापरे.
ए!
इंडिया नाही, भारत खेळतोय.
अच्छा, हे वर्ल्ड कप आहे.
तू सोडून दे.
मॅच बोल, मॅच चॅम्पियनशिप आहे.
हा बाबा, हे चॅम्पियन्स ट्रॉफी बघ, हे असं कोड घातलेलं बघ दोन हजार तेराला.
हे बघ, हे चॅम्पियन ट्रॉफी हे वेगळं आहे आणि वर्ल्ड कप वेगळं.
साक्षी.
साक्षी, तू ना नको बघू त्यांच्यापेक्षा.
ए, चॅम्पियन ट्रॉफी आणि वर्ल्ड कप वेगळा ना रे.
अच्छा, वर्ल्ड कपचा मिनिंग काय असतं?
हा,
ओ हो,
वर्ल्ड सोबत मॅच, भारत वर्सेस पाकिस्तान.
बस एवढंच.
अरे
अख्ख्या जगात दोनच देश आहेत बस. अख्ख्या जगात दोनच देश आहेत.
अरे, वर्ल्ड सोबत मॅच भारत पाकिस्तान.
अरे यार, पूर्ण देश
पूर्ण देशाचे हे बघ.
हा ना मग.
पाकिस्तान काय मग?
अरे ट्रॉफी
हे वर्ल्ड म्हणजे पूर्ण भारताचे,
अरे
आणि पाकिस्तान.
पूर्ण देशाचे. हे बघ, हे
ए, गप.
वर्ल्ड म्हणजे पाकिस्तान आहे शपथ.
अरे तू यांचं ऐकलं का?
चल, सोळा अकरा होत आहेत, होत आहेत.
वर्ल्ड म्हणजे पूर्ण भारताचे.
वर्ल्ड म्हणजे बाहेरचे देश ग.
असं काय नाही की फायनल इंडिया आणि पाकिस्तानच असणार.
हा ना.
ब्याऐंशी झाले बघ.
तू राहू दे, तू बोलते विराट कोहली आउट झाला, परत काय येत नाही. ए, गेला
हट यार,
गेला गेला,
मॅच सोडली आहे.
नाही नाही, सोडले.
आउट झालेला आहे. इथे तुम्हाला कसं वाटतंय?
चुत्या की नाही?
हार्दिक पांड्या आउट झालेला आहे इकडे. माझा फेवरेट प्लेअर आउट झालेला आहे.
काय गरज आहे यार मारायची? आहे बॉल हातात. ते बघ हाट.
एवढा वरचा बॉल मारायची गरज नाही.
हा ना, सोडला पाहिजे होता. बॉल हातात आहे यार, हट.
तेरा तेरा सात.
तुझ्यापेक्षा तरी बेटर होता चॅम्पियन्स ट्रॉफी.
वर्ल्ड म्हणजे इंडिया आणि पाकिस्तान. अरे देवा,
अख्ख्या जगात दोनच देश आहेत.
ए, ह्याचं असं काय?
तो कुबड्या खबीस आहे. हाईट बघ त्याची.
हे वाईट बॉल होता रे.
का मारतय?
हाट वाईट होता. ए आई शपथ, वाचला.
नाही नाही नाही, वाचलाय वाचलाय.
नाही नाही, वाचला वाचला रे.
पण बॉल वाईट होता रे.
बॉल तर वाईटच आहे ना
वाईट वाईट.
शेवटी शेवटी काय एवढं घाई करतात रे तुम्ही?
कशाला करायला
तेरा बॉल आहेत अजून, बारा झाले आता.
साक्षी.
वाईट होता बोलला ना तू.
अं, तो वाईटच आहे काय? बॉल दिसत नाही तुला?
हा तिने मारला ना ग, मारला नसता तर
मारायला नाही पाहिजे.
पोचलाय
आबा
वाईट असता.
पोचलाय पोचलाय.
इकडे बघ त्यांचं. साक्षी, तू साईडला होता, नाही कळत मॅच मधलं. असे मागे उभे राहा.
तसंच करतोय हा.
I P L म्हणजे काय? इंडिया आणि भारत आहे ना?
इंडियन प्रीमियर लीग.
म्हणजे I P L का?
ओळख ओळख आला ओळख.
ओ रोर्क.
हे दोन स्टार काय सांग साक्षी, दोन हे दोन स्टार काय सांग लोगोच्या वरती?
I P L म्हणजे इंडिया पाकिस्तान लीग
बाबा ती
साक्षीच्या म्हणण्यानुसार.
लोगोच्या वरती दोन स्टार काय सांग?
ते दोनदा जिंकलेत.
हा साक्षी,
काय
मॅच मॅच मी बरोबर बोलले.
मॅच थोडी, मॅच तर कितीदा जिंकले.
अरे, चॅम्पियनशिप दोनदा जिंकलेत, एवढी एनर्जी नाही.
नाही, तो अडाणी नाही.
तरी पण तिला कळलं नाही चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणजे काय.
अरे, चॅम्पियन्स ट्रॉफी हा आयसीसी आहे.
त्याचा फुल फॉर्म सांग.
आठ बॉल तीन रन,
मार सिक्स.
चौका.
कशाला कशाला
अरे यार
अरे
चला ठीक आहे, एक मारला, चला एक.
ऐ
चला आपल्या प्लेअरला बॉल मारतोय, अप्पाच्या जावायला बॉल मारतात.
पाय सुनील शेट्टीने ठोकून टाकेल त्याला. त्याला सुनील शेट्टी माहित नाही.
अप्पा के जावाई को बॉल मारता साला. इधर लोग मुझे गोली मारते, गोली नहीं लगती, तू बॉल मार रहा उसको. सर
ए आणून ठेवलंय खाली.
गंभीर, अरे आता जा साईडला.
चला चला, सफेद कोट, सफेद कोट, सफेद कोट, आता इंडियाकडे सफेद कोट.
अरे पण आता गंभीर सिच्युएशन नाही आहे ना, मग गंभीरला का दाखवतायत? बस राहू दे.
हा जिंकले, त्यांना माहिती आहे आता धावून इंडिया चॅम्पियन झालेले आहे.
तिला तिला टीम मधलं काय माहित नाही तरी पण उड्या मारते. कुठे
काय झालं?
कुठे
जिंकलो पण काय जिंकलो?
काय जिंकलं?
चॅम्पियनशिप, चॅम्पियन ट्रॉफी,
हा काय, चला
वा, रोहित शर्मा कुठे?
हे बघा, तिसरी चॅम्पियन ट्रॉफी.
फुटलं पडायला. चला आपण पण जाऊया फटाके फोडायला.
फटाके कमी पडणार आपले.
ठीक आहे, बंद करा बंद करा, लिफ्ट जास्त थांबत नाही.
अरे फटाके आज का कचरा आहे याच्यामध्ये रे, कचरा बघ. अरे बघ काही नाही. काय काय.
माय गॉड,
अरे भाई एक एक फटाके फोडायचे तर का दिवाळी नाही रे, एकदाच माळ लावायची रे.
दाखव कुठे.
हे बघ,
हा ना ते जाऊ दे, इंडियाचा जल्लोष तर होणार आहे ना.
तुला मोठा तुला मोठा हवाय का?
अरे वर चालली
तू काय लावली?
अरे यार,
सगळे फटाकडे फोडा चालले असेल खाली ना.
हे बघ, सगळे फटाकेच फोडतात.
हा अरे बघ, इकडे पण आणले फटाकडे.
हे बघ, हे बघ फटाके
चला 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 चला.
माय गॉड, इंडियासाठी राखून ठेवलेले फटाकड्या.
हे बघ बघते. अजून एक गिऱ्हाईक शिरेल का?
हे दिवाळीचे राहिलेले का थर्टी फर्स्टचे?
आपलं गिऱ्हाईक शिरेल का आता अजून एक?
दिवाळीचे सगळ्यात आलेले आहेत फटाकडे, आता इंडियासाठी फोडणार आहेत. आणि जर जाऊ दे
हरली असती तर पुढच्या दिवाळीत, पुढच्या दिवाळीत.
चल फटाकडे.
आणि ते असतं तर पुढच्या दिवाळीला वाजवायची.
साक्षी इंडिया जिंकल्या, हातात फोड सगळ्या.
प्रेम दाखव ना तुझं इंडियाबद्दलच,
अरे मध्ये कुठे लावते?
मध्येच लावायचं असतं.
साक्षी नक्की इंडिया जिंकली का?
अरे अरे एवढं पण नाही. लाव लाव. अरे यार, ही लावसपर्यंत गाड्या निघून जातील.
हा ना.
जाऊ द्या जाऊ द्या, घर लॉक करून. अरे तुझा फटाकडे फुटेल का आज?
पोलीसच्या गाडीच्या समोर लावलंय वा.
पोलिसांची गाडी.
आज जा, आज जा.
इंडिया इंडिया जीत गया इंडिया.
माझ्याकडे निळी जर्सी नव्हती म्हणून मी निळा टॉवेल घेतला इंडियाचा.
मी पण थोडंसं मॅचिंग केलंय.
हा,
हा, असं पण पण काय
माझं थोडस
पाकिस्तानचा घेतला.
काय नाचायला मजा आली बाहेर. बाबा
मज्जाच
खूप मजा आली
बाबा,
आली, खूप मजा आली.
आणि तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल हे सर्व.
आणि तुम्ही काय काय केलं ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
यस मध्ये सांगा आणि इंडिया जिंकले कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. चॅम्पियन्स ट्रॉफी कसं वाटलं म्हणजे
कसं वाटलं म्हणजे तुला काय वाटतं?
ऑब्व्हियसली भारीच वाटलं
भारीच
असं का मग
असणार ना,
वाटलं असणार ना,
कसं वाटलं का विचार?
ऐसा कैसा बोल रहा है तू.
पण किती भारी वाटलं ते सांगा.
हा ठीक आहे,
हा ना.
आणि इंडिया इंडिया कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आणि ब्ल्यू
हार्ट
आणि हा ब्लू हार्ट हा
आणि फ्लॅग टाकायला पण विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला
लाईक करा,
चॅनलला
चॅनलला
सॉरी हा
चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला सांगितलं काय कमेंट करायचं ते.
काय करायचं ते.
हा, इंडिया जीतेगा जीतेगा.
आणि इंडिया इंडिया जीते जीतेगा काय जीतेगा, जिंकला जिंकला
अच्छा हा जिंकला ना,
अच्छा, जिंकला ते गाणं आहे रे.
हा ना,
चला
चलो.
जिंकला इंडिया.
अच्छा.